नमस्कार मित्रांनो, राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची न्यूज अपडेट आहे. राज्यातील अंगणवाड्यामध्ये कार्यरत सेविका व मदतनीस यांनी शिंदे सरकारच्या मानधनवाढीच्या आश्वासनाची अंमलबजावणी न केल्याने पुन्हा एकदा हे कर्मचारी आझाद मैदानावर उतरणार आहेत. तर मित्रांनो, काय आहे या संदर्भातील सविस्तर न्यूज अपडेट पाहूया सविस्तरपणे आपल्या P M's Knowledge Hub या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, विनंती एकच असेल, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणास अशाच प्रकारचे अंगणवाडी कर्मचारी रिलेटेड न्यूज अपडेट्स मिळत जातील. तर मित्रांनो, या संदर्भातील सविस्तर न्यूज अपडेट अशी आहे. वेतनवाढीची अंमलबजावणी रखडल्याने अंगणवाडी सेविकांनी उद्यापासून बेमुदत उपोषण करणार असल्याचे जाहीर केले आहे. तसेच मित्रांनो, पंचवीस सप्टेंबर रोजी जेल भरो आंदोलन करण्यात येणार आहे. उद्या सकाळी म्हणजेच तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता आझाद मैदानावर समितीमधील सात घटक संघटनांचे पंचवीस नेते बेमुदत उपोषणात सहभागी होणार असल्याची माहिती मिळत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या नेत्यांना पाठिंबा देण्यासाठी रोज एकशे पन्नास अंगणवाडी कर्मचारी चोवीस तासांच्या साखळी उपोषणाला बसणार आहेत. पंचवीस सप्टेंबरला राज्यातील अंगणवाड्या बंद ठेवून आझाद मैदान येथे कर्मचारी जेल भरो आंदोलनात सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, राज्यातील अंगणवाडी सेविकांना तीन हजार तसेच मदतनीसांना दोन हजार वेतनवाढ देण्याचा निर्णय महिला व बाल विकास विभागाने घेतला होता. या निर्णयाला वित्त विभागाने वेतनवाढीच्या प्रस्तावाला मान्यता दिली होती. मात्र त्याची अद्याप अंमलबजावणी न झाल्याने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती उद्यापासून उपोषणाला बसणार आहे. म्हणूनच मित्रांनो, राज्य उभारणीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मानधनवाढ राज्य शासनाने मान्य करावी, त्याचबरोबर त्याची अंमलबजावणी करावी हीच अपेक्षा. तर मित्रांनो, अशाच न्यूज अपडेटसाठी कनेक्टेड राहा आपल्या P M Knowledge Hub या यूट्यूब चॅनलशी. धन्यवाद.